मित्रो, जे आज आपला संप सुरू आहे, या संपाची प्रमुख मागणी अशी की राज्य शासनामध्ये एस टी महामंडळाचे विलीनीकरण झालेच पाहिजे. मित्रांनो, गेल्या पंधरा दिवसापासून ही धगधगती तलवार आज संपूर्ण महाराष्ट्रभर पेटलेली आहे. मित्रो, गेल्या एका वर्षाच्या कालावधीमध्ये जवळजवळ सदोतीस आमच्या सहकाऱ्यांनी आत्महत्या केल्या आहेत. याला प्रमुख कारण असे की आमचा हा तुटपुंजा पगार, ज्यामध्ये ना आम्ही धड दोन वेळचं पोटभर जेवणसुद्धा करू शकत नाही. म्हणून मित्रो, आज सर्वात महत्त्वाचं म्हणजे की आम्हाला शासकीय नियमाप्रमाणे व शासनामध्ये आम्हाला शासनाप्रमाणे वेतन, भत्ते, सेवाश्रती सर्व मिळाव्यात या मा प्रमुख मागणीसाठी शासनामध्ये एस टी महामंडळाचं विलीनीकरण घ्यावं एवढीच मायबाप सरकारना माझी कळकळीची विनंती आहे. आणि गेल्या पंधरा दिवसापूर्वी जे काही तुटपुंजा पगार, त्यामध्ये फक्त एक पंधराशे ते दोन हजार रुपये या शासनाने आम्हाला वाढवलेले आहेत, ते अपुरे पडत असून आज जे संपाचं हत्यार आम्ही उपसलेलं आहे हे सर्व हे या होणाऱ्या आत्महत्या थांबवण्यासाठी आणि भविष्यात होणाऱ्या आत्महत्या थांबवण्यासाठी एवढं मोठ्या प्र हत्यार आम्ही या संपाचं हत्यार यामध्ये उपसलेलं आहे. म्हणून राज्य शासनाने आम्हा सर्व क कर्मचाऱ्यांची प्रमुख मागणी अशी आहे की आम्हाला राज्य शासनामध्ये विलीन करावं आणि राज्य शासनाप्रमाणे सेवा सवलती व भत्ते द्यावेत, हीच प्रमुख मागणी या संपातून एक आम्हाला राज्य सरकारला संदेश द्यायचा.